हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
पलूस कडेगावचे आधारस्तंभ सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन लोकनेते माननीय मोहनराव दादा कदम आणि भारती विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश महाडिक, अध्यक्ष, काँग्रेस सेवादल कडेगाव. श्री सुरेश सकट, अध्यक्ष, अभिविश्व सामाजिक बहुउद्देशीय संस्था नेवरी. महाहिंद लॅब करते कामगारांच्या रक्ताची तस्करी, राष्ट्रीय बहुजन कामगार संघटनेचा घनघाती आरोप. आज इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे राष्ट्रीय बहुजन कामगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी पाटोळे म्हणाले की महाराष्ट्र राज्य इमारत व इतर कामगार मंडळाच्या वतीने कामगारांच्या आरोग्याच्या संदर्भात रक्ताच्या विविध तपासण्या केल्या जातात. तपासण्याच्या नावाखाली कामगारांचे रक्त काढले जाते, मात्र त्याचा रिपोर्ट कामगारापर्यंत पोहोचवला जात नाही. मग हे रक्त जाते कुठे, असा सवाल त्यांनी केला आहे. हिंद लॅबचे रक्त घेण्यासाठी येणारे कर्मचारी हे गळ्यामध्ये महाराष्ट्र शासनाचे बोगस ओळखपत्र घालून फिरत असतात. रात्री अपरात्री कामगारांच्या घरी जाऊन त्यांचे रक्त घेतले जाते. तसेच हे सर्व कर्मचारी अशिक्षित असल्यामुळे रक्त घेताना कामगारांना इजा किंवा जखमा होत आहेत. कामगारांना विविध प्रकारे भीती घालून त्यांचे रक्त काढले जाते व रक्ताच्या तपासण्या करण्यासाठी मानसी एकोणीसशे पन्नास रुपये फी आकारली जाते. त्यामुळे कामगारांची आर्थिक लूट देखील हिंद लॅबच्या वतीने केली जाते. कामगारांवरती या प्रकारे अन्याय होत असताना सांगली जिल्ह्यातील कामगार कल्याण मंडळ प्रशासन डोळे झाकून बसले आहे. त्यांना जागे करण्यासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर जन आंदोलन छेडले जाईल, असा इशारा पाटोळे यांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे व प्रदेश अध्यक्ष माननीय प्रदीप साठे, प्रदेश सचिव धीरज भैया मदने, प्रदेश सचिव महिला माननीय रुपाली शेंडगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महिला माननीय सुरेखा शेंडगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सचिन शेंडगे, बहुजन क्रांती महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मानसिंग माने, जिल्हाध्यक्ष मनोज सवांडे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष संभाजी मस्के यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद संपन्न झाली.
जय हिंद, जय कामगार. मी संदीप पाटोळे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष. आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीनं पत्रकार भवन या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आजच्या पत्रकार परिषदेला राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष मान्य प्रदीप साठे, प्रदेश सचिव मान्य धीरजजी मदने, त्याचबरोबर प्रदेश सचिव मान्य महिला आघाडीच्या रुपालीताई शेंडगे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन शेंडगे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षा महिला आघाडीच्या मान्य सुरेखाताई शेंडगे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष मान्य संभाजी मस्के, त्याचबरोबर सांगली जिल्हाध्यक्ष मनोज सवाखंडे, त्याचबरोबर सर्जेराव जावीर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची पत्रकार परिषद संपन्न होत आहे. आज पत्रकार घेण्याचं कारण की महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना दोन हजार अकरा साली झाली आणि यानंतर या मंडळाच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजना या महाराष्ट्रामध्ये राबवले जातात. मग यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, आरोग्याच्या असतील, अशा प्रकारच्या अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यामध्ये नवीन एक कल्याणकारी योजना योजनेची स्थापना गेले दोन वर्षापूर्वी करण्यात आली. मग हे आरोग्य संदर्भाचे असेल ती आरोग्य तपासणी योजना की या तपासणीच्या माध्यमातून सत्तावीस पेक्षा जास्त रक्ताच्या चाचण्या असतील, कर्करोग असतील आणि इतर तपासण्या केल्या जातात. मग या तपासणीचे जे टेंडर आहे, ठेका आहे, हा ठेका हिंद लॅब यामध्ये दिला जातो. तर असं न होता हे हिंद लॅब मोठ्या प्रमाणात कामगारांचं रक्ताचं शोषण करतंय, कामगारांच्या या रक्तामध्ये मोठा भ्रष्टाचार करतंय. म्हणून आम्ही सर्व माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर रात्री अपरात्री हिंद लॅबचे कर्मचारी बोगस आयडेंटिटी घालून मी महाराष्ट्राचा कर्मचारी, महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी आहे म्हणून खोटी आयडेंटिटी घालून त्यामध्ये हिंद लॅबचा सही शिक्का वापरून सहाय्यक कामगार आयुक्तांचा सही शिक्का ह्या आयडेंटिटीवरती आपल्याला कुठेही दिसून येत नाही, अशी आयडेंटिटी घालून रात्री अपरात्री कामगाराच्या घरी फोन करून जातात आणि फोन करून गेल्यानंतर तुम्ही आम्हाला रक्त द्या तपासण्यासाठी अशी मागणी केली जाते. तर काही कामगार म्हणतात की आम्ही दिवसभर काम करून कष्ट करून थकून आलोय, आम्हाला काही आवश्यकता नाहीये रक्त देण्याची, तर आमची काही तपासणी चाचणी करायची नाही. तर असं म्हटल्यानंतर हे कर्मचारी भीती घालतात की तुम्ही जर आम्हाला रक्त नाही दिलं तर आम्ही तुम्हाला इतर विविध योजनेचा लाभ मिळणार नाही आणि देणार नाही, अशी भीती घालतात. आणि मग त्या कामगाराला असं वाटतं की आता इथून पुढचा जो लाभ आहे, जे योजनेचा लाभ आहे तो आम्हाला मिळणार नाही, म्हणून नाईलाज म्हणून ते रक्त देतात आणि ते रक्त हे लोक घेऊन जातात. आणि ह्या प्रत्येक व्यक्ती पाठीमागं, प्रत्येक कामगाराच्या पाठीमागं एकोणीसशे पन्नास रुपये असे आपले मंडळ ह्या हिंद लॅबला देतात. आणि ह्या कर, कर्मचाऱ्यांना हिंद लॅबच्या माध्यमातून पाचशे पेक्षा जास्त काही पैसे देऊन, म्हणजे पैसे मिळण्याच्या हवेशापोटी हे लोक अशा प्रकारचं गोरस कारभार धंदा करून पैसे मिळवण्याच्या हेतून असे प्रकार हे लोक करतात. तर करत असताना यामध्ये लघवीची व डोळ्याची तपासणी ही होत नाही. त्याचबरोबर रक्त लघवीत जी तपासली जाते किंवा ती न करता रक्ताच्या तपासण्या झालेल्या सुद्धा रिपोर्ट अद्याप कुठल्या कामगाराला सुद्धा मिळत नाही. असे हजारो कामगार वंचित आहेत त्या रिपोर्ट पासून. आणि त्या रिपोर्टची माहिती किंवा त्या कोणकोणत्या चाचण्या केल्या, कोणकोणते आजार आहेत हे माहिती देण्याचं सुद्धा काम हे लॅब हिंद लॅब करत नाहीये. मग यामध्ये त्या कामगाराला आजार कोणताही कळणार कसं? तर खऱ्या अर्थाने हा पैसे कमवण्याचा, मिळवण्याचा आणि भ्रष्टाचार करण्याचा ह्यांचा हा धंदा आहे. मग असे करत असताना तपासणी झाल्यानंतर चहा आणि बिस्किट दिले जाते, ते सुद्धा दिले जात नाहीत. त्याचेही त्याही चहा आणि बिस्किटामध्ये भ्रष्टाचार होत्याला आपल्याला दिसून येतोय. त्याचबरोबर मे मेडि मेडिकल फील्ड संबंधित जे शिक्षण असलेली मुलं पाहिजेत, अशिक्षित मुलं, दहावी नापास, बारावी नापास अशी मुलं रक्त काढण्यासाठी ह्या सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येते. मग जे शिक्षणाअभावी कमी असलेली लोक, मुलं हे कशाही प्रकारचे सुया टोचतात आणि सुया टोचून अनेक विजा करतात, जखमा करतात कामगारांना. आणि असे प्रकार सुद्धा खूप मोठ्या प्रकारे समोर येते.